नगरच्या पहिल्या खासदाराने जनतेसाठी फोडलं होतं सरकारी गोदाम. भारताची पहिली लोकसभा निवडणूक 1952 साली झाली. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून उत्तमचंद बोगावत तर कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून पंढरीनाथ कानवडे पाटील हे जिल्ह्याचे पहिले खासदार झाले. यातील उत्तमचंद बोगावत यांनी जनतेसाठी सरकारी गोदाम फोडले होते. 1952 साली नगर जिल्ह्यात दुष्काळ पडला. कर्जत व जामखेड तालुक्यात दुष्काळाची दाहकता अधिक होती. येथील लोक बरबड्याची भाकर खात. ही परिस्थिती त्यांनी संसदेत मांडली. तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांना ही माहिती खोटी वाटली. त्यानुसार बोगावत यांनी पंडित नेहरूंना नगर जिल्ह्यात आणले व त्यांना दुष्काळी भाग दाखवला. त्यामुळे दुष्काळग्रस्तांना त्वरित मदत मंजूर करण्यात आली. याच दुष्काळात त्यांनी रेल्वे पुलाजवळील सरकारी गोदाम फोडून त्यातील धान्य गरजूंमध्ये वाटले होते. या प्रकरणात त्यांना अटक देखील झाली. 1957च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली. मात्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा फटका काँग्रेसला बसला आणि बोगावत यांचा पराभव झाला. पुन्हा एकदा 1962 मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने बोगावत यांना तिकीट देण्याचा विचार केला. तिकीट मिळू लागताच फिरोदिया कुटुंबियाचे उपकार जाणत त्यांनी हे तिकीट मोतीलाल फिरोदिया यांना दिले आणि निवडून आणले. तर याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की कळवा.